श्री स्वामी समर्थ. भाग्यश्रीज किचनमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर तुम्ही या थंडीमध्ये गाजराचा हलवा खूप ट्राय केला असेल, खूप खाल्ला असेल, पण तुम्ही कधी गाजराची रसमलाई ट्राय केली आहे का? नसेल केली तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सर्वप्रथम तर आपल्याला एक 2 ते 3 गाजर घ्यायचे आहेत. ते आपल्याला चांगल्या प्रकारे धुवून त्याचे छोटे छोटे काप करून घ्यायचे आहेत. मी इथं दाखवले आहेत त्याप्रमाणे तुम्हाला त्याचे काप करून घ्यायचे आहेत. आता मिक्सर ग्राइंडरमध्ये आपल्याला तेच आपण कापलेले काप गाजराचे आणि एक अर्धा कपाला थोडंसं जास्त दूध आपल्याला त्यामध्ये ॲड करायचं आहे. जास्तही दूध घालायचं नाही, ज्याने आपले जे पेस्ट आपण बनवणार आहोत ते पातळ होईल. मीडियम दूध आपल्याला घालायचं आहे. आता आपल्याला ती पेस्ट चांगली करून घेतल्यानंतर एका वाटीमध्ये 2 ते 3 चमचे पेस्ट आपल्याला साईडला काढून ठेवायची आहे. आता इथं गॅस बंद करून मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे. त्यामध्ये 1 चमचा तूप, साखर, आपण केलेली पेस्ट, गरा व एक अर्धा कपाला जास्त दूध हे सर्व ॲड करून आता गॅस चालू करायचा आहे. पहिल्यांदा फास्ट गॅसवरती आपल्याला ते सर्व एकजीव करून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला मीडियम गॅस ठेवायचा आहे. मीडियम गॅस ठेवून आपल्याला कंटिन्यू ते परतत राहायचं आहे. नंतर ते घट्ट घट्ट होत जातं कंटिन्यू परतल्यानंतर. सर्व प्रोसेसला मीडियम गॅसवरती एक 5 ते 10 मिनटं लागतात. ते कंटिन्यू आपल्याला परतत राहायचं आहे 5-10 मिनटं. बघा आता ते सर्व कसं मिळून आलेलं आहे. या स्टेजवरती आपल्याला आता गॅस बंद करायचा आहे व चांगलं एकजीव करून आता त्यावरती आपल्याला झाकण झाकून ते 10 मिनटं गार होईपर्यंत चांगलं वाफलून घ्यायचं आहे. ते चांगलं वाफवल्यानंतर आपल्याला ते स्टीम करून घ्यायचं आहे. स्टीम करण्यासाठी आपल्याला एका चाळणीला इथं मी तूप लावून घेतलेलं आहे. नंतर त्याचे अगदी छोटे छोटे असे गोळे केलेले आहेत. बघा मी इथे तुम्हाला दाखवत आहे. अगदी छोटे छोटे असे मौसूद गोळे आपल्याला करून घ्यायचे आहेत. हे सर्व गोळे करून झाल्यानंतर आपल्याला ते स्टीम करून घ्यायचे आहेत. एक 5 ते 10 मिनटं, 10 मिनटं ते चांगले स्टीम करून घ्यायचे आहेत. ते स्टीम होतात तोपर्यंत आपण पुढची प्रोसेस चालू करणार आहोत. त्यासाठी आपल्याला एक अर्धा लिटर दूध लागणार आहे. तुम्ही थोडंसं कमीही यूज करू शकता. ते गॅसवरती ठेवून आपण जी वाटीमध्ये गाजराची पेस्ट बाजूला काढून ठेवली होती ती आपल्याला त्यामध्ये ॲड करायची आहे. तर बघा ती ॲड करून आपल्याला चांगल्या प्रकारे दूध आटवून घ्यायचं आहे. एक निम्मं दूध आटल्यानंतर त्यामध्ये आपल्याला साखर, वेलची पावडर आणि ड्रायफ्रूट्स ते तुम्ही तुमच्या इच्छेने घालू शकता.
हे सर्व घालून आपल्याला अजून थोडं दूध आटवून घ्यायचं आहे. आपण जशी बासुंदी बनवण्यासाठी दूध आटवून घेतो त्याच प्रकारे आपल्याला इथे पण करायचं आहे. आता हे दूध आपलं निम्मं झालेलं आहे. आता हे मी एका भांड्यामध्ये ट्रान्सफर करत आहे व त्यामध्ये आपण जे बॉल्स घेतले होते स्टीम करून ते मी यामध्ये ॲड करत आहे. ते पटकन ॲड करून एकदा चमच्याने हलवून सर्व चांगल्या प्रकारे भिजवून आपल्याला ते झाकून ठेवायचे आहेत 20 ते 25 मिनटं. ते चांगले गार झाल्यानंतर तयार आहे आपली गाजराची रसमलाई. एकदा घरी नक्की ट्राय करा, लहान मुले खूप आवडीने खातात, खूप छान लागते खायला. बघू शकता तुम्ही, बघा किती छान दिसत आहे. व अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी भाग्यश्रीज किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.